हा.
काय झालं अनु? हा, रिमोट नाही घेत. काय करतोय? हा, इकडे तू इकडे मला सांग काय करतोय तू? काय गेम खेळतोय? मग तू सांग ना त्याला नको खेळू म्हणाव. त्याला सांग ना नको खेळू गेम. गेम खेळतो का म्हणा? मोठा झालास ना तू आता. बापरे, <laughs> रिमोट कसलं फेकली. त्याला अनु, त्याला सांग तू मोठा झाला ना, गेम खेळतो का म्हणा. आ नाही दिला तुला. अनुला नाही दिला गेम. कोण? पप्पा. तू जेवली का? काय खाल्ली? हा,
चिकन.
काय?
चिकन.
चिकन खाल्ले. अजून काय खाल्ली?
भाजी चपाती.
भाजी चपाती. अजून?
काय बाप्पा.
हा,
बाप्पा.
म्हणजे?
बाप्पा कधी बाप्पा.
बप्पा करते. आणि मग तुला गेम खेळायला नाही दिला ना, मग तू काय म्हणली त्याला? असं केली. बापरे.
मम्मी.
काय?
चक्का.
हं?
बच्चा चक्का.
कुठं?
इथं चक्का बच्चा. चक्का बच्चा.
त्याला म्हण गेम लाव.
थांब.
मम्मी नाही देतो.
तो दिवसभर तसाच खेळत बसतो. दे म्हणाव त्याला.
Mummy mummy.